वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांना न्यायालयानं काही अटी आणि शर्तींसह पंचवीस जुलैपर्यंत अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. ॲडव्होकेट सुधीर शाह यांनी दिलीप खेडकर यांच्या वतीनं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. पुणे जिल्हा सत्र न्यायाधीशांनी हा जामीन मंजूर केलाय. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रशिक्षणार्थी म्हणून I S पूजा खेडकर होत्या. मात्र त्यांची काही दिवसांची कारकीर्द ही वादग्रस्त ठरली असून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील गैरवर्तन प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवल्यानंतर त्यांची वाशिम येथे बदली करण्यात आली. आय एस मध्ये निवड होण्यापूर्वी सादर केलेल्या कागदपत्रांवरूनही वाद निर्माण झालाय. चुकीची कागदपत्रे सादर केल्याचा आरोप असून त्यांची चौकशी चालू आहे. या सर्व घडामोडींदरम्यान पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या विरोधात मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीचा ताबा घेतेवेळी पिस्तूल रोखणं आणि मारहाणप्रकरणी पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर बाणेर येथील मनोरमा खेडकर यांच्या निवासस्थानी पुणे पोलिसांनी पिस्तूल रोखल्याप्रकरणी नोटीस देखील बजावली होती. त्यानंतर मनोरमा खेडकर यांच्या शोधासाठी पुणे ग्रामीण पोलिसांनी पाच ते सहा पथके नेमली होती आणि त्यांच्यामार्फत शोध देखील सुरू होता. याच दरम्यान महाड येथील एका हॉटेलमधून मनोरमा खेडकर यांना पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलंय. त्यावेळी अधिक तपासासाठी वीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणातील मनोरमा खेडकर यांचे पती दिलीप खेडकर हे देखील आरोपी आहेत. अद्यापर्यंत त्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं नाही. त्याच दरम्यान ॲडव्होकेट सुधीर शहा यांनी दिलीप खेडकर यांच्या वतीनं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. त्यावर न्यायालयानं काही अटी आणि शर्ती ठेवून तीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर पंचवीस जुलैपर्यंत अटकपूर्व जामीन मंजूर केलाय.